माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला शंभरही वेळा सांगितलं तरी तुम्ही ऐकत नाही. कारण काय आहे, हे पोंग्या झाड, झाडाच्या बुडापासून तुम्हाला म्हटलं होतं की वखर टाकायचं नाही. हे पोंग्या हवा गराट सुटलं तर हे झाड पुरं बुडातून तुटलं. हे पोंग्या, हे पोंग्याच्या मुळं हे बा तुटल्या आहे. आणि दुसरं झाड पोंग्या, हे पोंग्या हे झाड पूर पडलेलं आहे. आणि तिकडे पण आहे एक पडलं. हे म्हणून सांगतो की झाडाच्या बुडामध्ये नया लावायच्या नाही आणि वखर रोटारेटर टाकायचा नाही. आणि मेन म्हणजे कारण म्हणजे कसं आहे की आपण पनीरी घेतो, ते पनीरी आपण चांगली नाही घेत. चांगली पनीरी योग्य घ्या. पनीरी तुम्ही थोडासा टाईम लागेल, विचार करून घ्या पण, कारण आपल्याला बारा बारा महिने चार चार वर्ष वागवावं लागते ते झाड. किती किती रुपये जाते या झाडात, याची फिकर आपल्याला आहे नाही. कारण आपल्याला आहे धरणं लाव कोणते, त्याच्याशी काही उपयोग नाही मित्र. हे पण घ्या झाड किती मोठं झाड पडलं आहे. आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता पनीरी लावायचा टाईम आला आहे, आखणी करायचा टाईम आला आहे. पहिले तुम्ही जे आपली जिथं तुम्ही मोसंबी लावता किंवा संत्रा लावता ते जागा पहिले तुम्ही नांगरटी करा किंवा फंटिंग करा. नांगरटी गेल्यावर फंटिंग करा, त्याच्यातले गोटी गिटी पुरी निघून जाते. आणि मेन म्हणजे जे जे लोक पनीरी गड्ड्यात लावते त्याले चांगली पनीरी लावायला लावा, कारण काही दिवसांनी हे हे झाड तिरपं होते. हे लक्ष ठेवून काम करा, कारण पनीरी आपल्याला लय वर्ष वापरा लागते. आणि योग्य म्हणजे पनीरी म्हणजे चांगली घ्या. असं नाही की कोणतंही धरलं झाड ना कोणतंही लावलं. हे मोसंबीचं झाड आहे, हे झाडाचं नाव आहे न्यू शलभ. हे झाड म्हणजे पैसा देऊनच मरते. माल तर इतका फुटते गेले का कायच्यात काही. आता मी तुम्हाला म्हटलं माझा व्हिडिओ फुल पाहत जा, फुल पाहत जा. अरे त्याच्यातून कामाची वस्तू आहे. मी काही मी काही तुम्हाला काही फालतूचं म्हणत नाही. चॅनलही तुम्ही सबस्क्राईब करत नाही. एक दोन एक दोन जणं करते, त्याच्यानंतर काहीच नाही. आणि जो ह्या माल आहे, हे लहानसं झाड आहे, याले तुम्ही मोसंब्या ठेवत नका लागतो, हे बेकार आहे. कारण का झाड पाच वर्षाच्या वरच मोसंब्या घ्यायच्या, पाच वर्षाच्या अंदर मोसंब्या घ्यायच्या नाही, कारण आपल्या झाडात ताकद राहिली पाहिजे. आणि तुम्ही आता बुडामध्ये काय करा, पाणी पाणी येते रे बुवा, किंवा आताही तुम्ही शेणखत टाकू शकता. शेणखतानं किडे किडे सारे नष्ट होऊन जाते आणि झाड जरासं ताकदीनं होऊन जाते.
किंवा डी ए पी खतही टाकू शकता. जेवढं पराठीला टाकता तुम्ही तेवढं टाकू शकता. हे पाहून घ्या, हेही झाड पडलं आहे. कारण म्या कारण काय केलं होतं, बुडापासून म्या वखर हाकलला होता. बुडापासून वखर रोटारेटरच आहे. त्याच्यानं आता मही गलती मी तुम्हाला सांगून राहिलो का तुमच्या संग असं झालं नाही पाहिजे. बाकी आपली पनीर गिनीरी चांगली आहे, न्यू शॅलो आहे. आणि पानावरही काही रोग नाही आहे. पानावर म्हणजे काहून नाही रोग, म्या निंबाचा पाला चौदा दिवस मुरू घातला. निंबाचा पाला चौदा दिवस मुरू घातला. त्याच्यानंतर म्या ते पुरं बारीक केलं, त्याचा रस काढून गाय गुळ करून त्याचा फवारा मारला. तर झाडाची कंडिशन पाहून घ्या, हे पाहून घ्या झाडाची कंडिशन. पहिले हे झाड असंच होतं, हे बा पिवसळ पानं. हम्म आताही आहे म्हणा, पण याच्यावरचा जे कीटक कीटक जे आहे, कीटक जे रोग म्हणतात ते पूर्ण पुरं गेलं आहे. आणि शेणखताचा उपयोग करा जास्तीत जास्त. आणि हे पिवळे पानं जे पडते त्याचं कारण म्हणजे जे आहे, तुम्ही शेणखत घ्या, त्याच्यात चुना टाका. नाही काही तर तुम्ही एका झाडाला तरी उपयोगी करू शकता. एकाच झाडाला टाका इतका चुना आणि इतकं डी ए पी खत किंवा कोणतंही खत आणि पाच सहा आंधुया शेणखत. हे तुम्ही झाडाचे झाडाले जो आहे रिंग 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 करून खात टाका. ते रिंग करून रिंग करून झाकून द्या ते. आणि त्या झाडाला तुम्ही पाच सहा डबक्या पाणी टाकून द्या. झाडाची कंडिशन नाही बनली, पिवळ्या झाडाची चांगलं हिरवं नाही झालं तर नाव नाही सांगणार, यूट्यूब चॅनल बंद करा. आता हे झाड तसं होतं कमजोर, हे हे झाड काहीच नाही आले, पुऱ्या हेच आहे फांद्या. आता पाहून घ्या नवत्या कसं घेऊन राहिलं, कारण मी इले फेस टाकलं. तुम्ही फेस टाका जे मी सांगितलं ते. आणि फवारा तुम्ही निंबाच्या पाल्याचा सा म्यात म्या तुम्हाला सांगितलं आहे, निंबाच्या पाल्याचा फवारा मारून पहा, तुम्हाला नक फायदा नक्की होईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि सबस्क्राईब करत जा, कारण सबस्क्राईब तुम्ही नाही केलं तर मय मन व्हिडिओ बनवायला होत नाही. त्याच्यानं सबस्क्राईब करत जा आणि योग्य पनीर घ्या, चांगली पनीर घ्या. जे नाही तर मग कोणती जी आपल्याला स्वस्ती भेटली ते लावून उपयोगाचं नाही आहे ना. ठीक आहे, इतकाच ब्लॉग समाप्त करतो. आणि सबस्क्राईब करत जा यार, तुम्ही एक दोन जणच करता, फक्त तुमचं एक सबस्क्रायबर पाहिजे मला. ते मोटिवेशन भेटलं की मी तुम्हाला पूर्ण सांगेन सं संत्र्याची सोय कशी करायची, मोसंबीची सोय कशी करायची, आंब्याच्या झाडाची सोय, म्हणजे सगळ्या सुविधा सांगेन. ठीक आहे, धन्यवाद. सबस्क्राईब करा.